सस्नेह निमंत्रण आभार वेदनांचे गझलकार विनायक कुलकर्णी यांच्या गझल संग्रहाचे प्रकाशन. हस्ते माननीय मुक्ता पुणतांबेकर, मुक्तांगण पुणे. माननीय सुधाकर इनामदार, ज्येष्ठ गझलकार. सन्माननीय उपस्थिती माननीय शेखर जोशी, अध्यक्ष, सहयोगी संपादक, दैनिक सकाळ. माननीय प्राध्यापक डॉक्टर दीपक स्वामी, ज्येष्ठ साहित्यिक, अध्यक्ष, मसाप इस्लामपूर. गझल मुशायरा प्रकाशन सोहळा कवी संमेलन. निमंत्रक तिळगंगा साहित्य रंग परिवार पेठ, आम्ही सिद्धलेखिका सांगली, नागभूमी साहित्य मंच 32 शिराळा, शब्द गंधर्व साहित्य परिवार जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. 18 मे रोजी आभार वेदनांचे गझल संग्रहाच्या प्रकाशनानिमित्त गझल मुशायरा व खुले कवी संमेलन. गेल्या 2 वर्षापासून जत येथे साहित्य संमेलन व साहित्यिक उपक्रम आयोजित करून साहित्य चळवळ रुजवणाऱ्या शब्दगंधर्व साहित्य परिवार जतचे अध्यक्ष आणि प्रसिद्ध कवी गझलकार विनायक तथा सुरेश कुलकर्णी यांच्या आभार वेदनेचे या तिसऱ्या गझल संग्रहाचे प्रकाशन रविवार दिनांक 18 मे 2025 रोजी महात्मा गांधी ग्रंथालय सांगली येथे मुक्तांगण पुणेच्या प्रमुख मुक्ता पुणतांबेकर यांच्या हस्ते आणि दैनिक सकाळचे सहयोगी संपादक शेखर जोशी यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. यावेळी प्रसिद्ध गझलकार सुधाकर इनामदार, प्रसिद्ध साहित्यिक आणि मसाप इस्लामपूरचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दीपक स्वामी हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी प्रसिद्ध गझलकार महेश मोरे स्वच्छंदी यांच्या अध्यक्षतेखाली गझल मुशायरा होणार असून त्यात गझलकारा मनीषा रायजादे, जस्मिन शेख, रेखा हिरेमठ, गौतम कांबळे, सारिका पाटील, नरहर कुलकर्णी, योगिता काळे, सुनील नायकल, शबाना मुल्ला, संदीप पवार, डॉक्टर विजयकुमार माने आणि सुधाकर इनामदार हे गझलकार सहभागी होणार आहेत. तसेच ज्येष्ठ कवयित्री निलांबरी शिर्के यांच्या अध्यक्षतेखाली नामवंत व नवोदित कवी कवयित्री यांचे खुले कवी संमेलन होणार असून गझलकारा मनीषा रायजादे आणि कवयित्री वैष्णवी जाधव सूत्रसंचलन करणार आहेत. या साहित्यिक उपक्रमाला साहित्यिक साहित्यप्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन तिळगंगा साहित्यरंग परिवार पेठ, आम्ही सिद्धलेखिका सांगली, नागभूमी साहित्य मंच 32 शिराळा आणि शब्दगंधर्व साहित्य परिवार जत या निमंत्रक साहित्य संस्थांनी केले आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.